भल्याचा जमाना राहिला नाही, चोर तो चोर वर शिरजोर अशी म्हण या प्रकरणात लागू होत आहे. दरम्यान या घटनेत हकीकत अशी की उचल म्हणून दिलेली रक्कम परत मागण्यास गेलेल्या फिर्यादीला मारहाण केल्याची घटना दिवसाढवळ्या घडली आहे. फिर्यादी यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करत डोक्याला दगड घालून जखमी केल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना तीस मे रोजी दुपारी बाराच्या सुमारास साईबाबा चौक येथे घडली. या प्रकरणी लक्ष्मण नागनाथ कुऱ्हाडकर वय पस्तीस राहणार मोतीलाल नगर साईबाबा चौक यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून लखन काशीनाथ पवार, दत्ता काशीनाथ पवार राहणार साईबाबा चौक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, फिर्यादी यांनी कामाकरता वरील संशयित आरोपींना उचल म्हणून तीस हजार रुपये दिले होते. ते मागितले असता लखन पवार यांनी फिर्यादीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर दत्ता पवार यांनी दगड उचलून फिर्यादीच्या डोक्यात मारून जखमी केले. तसेच पैसे परत मागितले तर तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणून शिवीगाळ केली असे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल घुगे हे करत आहेत.